shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेच्या मालकीच्या गाळ्यांच्या थकबाकी वसुलीसाठी संबंधितांना नोटीस देण्यात आल्यात. दरम्यान मार्केट विभागाच्या पथकानं गुरुवारी सहाय्यक आयुक्त सपना वसावा यांच्या नेतृत्वाखाली सर्जेपुरा येथील रंगभवन व्यापारी संकुलातील थकबाकीदार गाळेधारकांवर जप्ती कारवाईचा बडगा उगारतच वीस गाळेधारकांची थकीत रकमेचा धनादेश जमा केलाय. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या आदेशानुसार शहरातील महानगरपालिकेच्या गाळे, खोल्या, कार्यालय आदींकडे असलेल्या भाड्याच्या थकीत वसुलीसाठी मोहीम सुरू करण्यात आली आहे. शहरात अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडरचा वापर करून वाहनांमध्ये रिफिलिंग करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश पुरवठा विभागानं केलाय. यामध्ये छप्पन हजार सहाशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुरवठा निरीक्षक तेजस बाबूलाल पाटील यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार बुधवारी सकाळी एका फाउंडेशननं दिलेल्या तक्रारीवरून अन्नधान्य वितरण अधिकारी सपना भोवते, कर्मचारी चंद्रकांत चाडे, शिवाजी चौधरी यांनी संयुक्त कारवाई केली आहे. महापालिका प्रशासनाच्या नियोजन शून्य कारभारामुळे शहरातील नागरिकांना सध्या विविध प्रश्नांना सामोरं जावं लागतंय. सध्या कचरा संकलनाचे तीन तेरा वाजले असून सर्वत्र रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीग दिसत आहेत. घरोघरी घंटागाडी येत नसल्यामुळे नागरिकांच्या घरी कचरा साठवून ठेवला जातोय. त्याची दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झालाय. शहरात ठिकठिकाणी रस्त्यावर किंवा रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे मोठमोठे ढीग साचलेले दिसून येत आहेत. महापालिकेनं कचरा संकलनाचा ठेका दिलेल्या संस्थेकडून तीन ते चार दिवस हा कचरा उचलला जात नसल्याचं दिसून येत आहे. अहिल्यानगर महापालिका नगर क्षेत्राचा सुधारित विकास आराखडा तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. या पार्श्वभूमीवर शासनानं नियुक्त केलेल्या नगर रचना विभागाच्या पथकानं मूळ हद्द आणि वाढीव हद्दीचा विद्यमान जमीन वापर नकाशा तयार केला असून हा नकाशा नागरिकांना पाहण्यासाठी महानगरपालिका आणि विकास योजना विशेष घटक कार्यालयीन वेळेत उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसंच सदर नकाशा महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरही उपलब्ध आहे. पुनीत बालन ग्रुप सादर तालचक्र युवा पुणे आणि अनाहत एक कलासृष्टी अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसहा वाजता Nandanvan lawns, new Tilak road इथं सारेगम फेम महाराष्ट्राची युवा पार्श्वगायिका आर्या आंबेकर यांची मराठी आणि हिंदी गीतांची मैफल सादर होणार आहे. तसंच या कार्यक्रमाला पद्मश्री पंडित विजय घाटे आदी उपस्थित राहणार आहेत. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.